फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपला स्वागत आहे. आता दिवाळी संपली आणि बऱ्याचशांच्या घरात या साळीच्या लाह्या शिल्लक असतीलच आणि वातावरण तर असं आहे पावसाचं का ह्या सगळ्या वातड झालेल्या आहे. मग ह्या अशा खाल्ल्याही जात नाही. मग त्याचा उपयोग काय करायचा, तर आज आपण त्याच्यापासून नवीन रेसिपी बनवणार आहोत. आणि बऱ्याचशांचं काय होतं, मग उरल्या तर त्या गाईलाच टाकल्या जातात. मग आता याच्यासाठी आपण काय करणार आहोत, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, गाजर हे असं बारीक कापून घेतलेलं आहे, गाजर किसून घेतलेलं आहे, या रेसिपीसाठी वापरणार आहोत. तर आता ह्या एक वाटीभर माझ्याकडे साळीच्या लाह्या उरलेल्या होत्या, मग त्या मिक्सरच्या भांड्यात आपण टाकून घेणार आहोत आणि मिक्सरला फिरवून घेणार आहोत. तर त्या वातड असल्यामुळे त्या जास्त बारीक होत नाही, तर अशा जाडसरच राहतात त्या. तर मग असे जाडसरच आपण ह्या दळून घेतलेले आहे आणि एका वाटीत आपण काढून घेतलेले आहे त्या. आणि त्याच्यातच मग आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ, म्हणजे छोटीशी वाटी घेतलेली मी, आणि त्याच्यात बेसन पीठ टाकायचं आहे छोटी वाटी पण रवा टाकायचा आहे. आणि नंतर मग ज्या भाज्या वगैरे आपण कापून ठेवलेले, तुमच्याकडे ज्या घरात भाज्या असतील त्या तुम्ही त्याच्यात टाकू शकतात. मग गाजर, टोमॅटो हे आपल्याला टाकून घ्यायचे, कोथिंबीर टाकायची पाहिजे तर तुम्हाला हिरवी मिरची टाकू शकता, पण माझ्या घरात लहान मुले खाणार आहे त्याच्यामुळे मी त्यांना लाल मिरची टाकलेली, कारण हिरवी मिरची कशी दाताखाली आली परत मुलांना तिखट लागतं. मग याच्यातच आपण मसाले टाकू, थोडंसं लाल तिखट टाकून घेऊ, काही थोडीशी हळद टाकायची आपल्याला रंग येण्यासाठी, हळद नाही टाकली तरी चालते. मग आता हे आपलं सगळं टाकून झालेलं आहे, मग याच्यातच आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. आणि नंतर त्याच्यात एक चमच्याभरच, एक चमच्याभर आंबट दही टाकायचं आहे. तुमच्याकडे जे घरात दही असेल ना ते तुम्ही त्याच्यात टाकू शकता. आणि आता हे सगळं साहित्य आपल्याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, चमच्याच्या साह्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर मग थोडंसंच पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, एकदम टाकायचं नाही, कारण साळीच्या लाह्या ना पाणी जास्त शोषत नाही, त्याच्याने ना थोडंसंच पाणी टाकायचं आहे. आणि बेसन पीठही आपण त्याच्यात टाकलेलं आहे, मग त्यालाही बेसन पिठालाही पाणी जास्त लागत नाही, नाही तर मग ते बॅटर तुमचं काही पातळ होऊन जाईल. थोडंसं पाणी टाकायचं आणि चांगलं मिक्स करायचं आहे. आता हे बघू शकता तुम्ही व्यवस्थित असं हे मिक्स झालेलं आहे. मग कमीत कमी आपल्याला हे मिक्स झाल्यानंतर दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं, असंच्या असं आपल्याला दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे. मग दहा मिनटानंतर पुन्हा ते काढून आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे बघू शकता एकदम छान असं हे व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. मग हे असंच असं दहा मिनटं ठेवून देऊ आणि नंतर पुन्हा दहा मिनटानंतर आपली त्याची रेसिपी तयार करायला घेऊ. आता हे करायच्या अगोदरच मी गॅसवर कढई तापायला ठेवून दिलेली, त्याच्यात ग्लासभर पाणी आपण टाकून दिलेलं आहे. मग याच्यात आता अर्धी पुडी इनोची टाकलेली, मग आता इनो हे आपल्या ॲक्टिवेट व्हायला पाहिजे म्हणून मग त्याच्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तुमच्याकडे इनो नसेल तर तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडा टाकू शकता त्याच्यात, आणि थोडंसं पाणी वरून टाकून घ्यायचं म्हणजे आपला सोडा चांगला फुलतो आणि व्यवस्थित अशी आपण जी रेसिपी करणार आहे ती चांगली अशी फुलते. तर असं हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित.
सोडा इनो टाकल्यानंतर लगेचच मिक्स करायचं आहे. आणि आतल्या आपण तिकडे कढई तापायला ठेवली, त्याच्यात पाणी पण ठेवलेलं आहे आणि एक गाळणी ठेवलेली आहे. मग आता ह्या वाट्यांना मी अगोदर तेल लावून घेतलेलं आहे आणि मग या वाट्यांमध्ये आपल्याला हे बॅटर जे आपण बनवलं आहे, सारण बनवलं आहे, ते त्याच्यात टाकून घ्यायचं या पद्धतीने. हा तुमचा नाश्ताही होऊ शकतो, पोटभरीचाही भरपूर नाश्ता होऊ शकतो. असं मस्त आपलं हे टेस्टी रेसिपी लागते बघा. मग हे अशाच्या अशा ह्या वाट्या आपल्याला आता गाळणीत ठेवायच्या. तुम्ही बघू शकता खाली पाणी उकळतंय, त्याच्यावर गाळणी ठेवलेली कढईमध्ये आणि त्याच्यातच आपल्याला ह्या वाट्या ठेवून घ्यायच्या व्यवस्थित अशा. आणि नंतर मग त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवून कमीत कमी पंधरा मिनटं आपल्याला चांगलं वाफू द्यायचं आहे. तर पंधरा मिनटानंतर तुम्ही बघू शकता गॅस फुल ठेवायचा आहे, तर किती छान फुलले बघा, एकदम ढोकळ्यासारखी आपली ही रेसिपी तयार झालेली, छान अशी एकदम सॉफ्ट अशी मस्त तयार झालेली. मग आता हे आपण काढून घेऊ, खूप गरम येते, गॅस बंद करून देऊ. पंधरा मिनिटांनंतर चांगले वाफवलेले. आणि जर तुम्हाला शंका नाही आली झाले का नाही झाले तर चाकू किंवा टूथपिक घालून तुम्ही चेक करू शकता. जर ते चिटकलं पीठ तर मग समजायचं कच्चं आहे, मग थोडं अजून दहा पंधरा मिनटं चांगला वाफवा. आणि जर चांगलं निघाले, क्लीन निघालं तर मग समजून घ्यायचं तुमचं झालेलं आहे असं. मग आता आपल्याला फोडणी तयार करायची याच्यासाठी. मग त्याच फोडणीच्या भांड्यात तेल ता गरम करायला ठेवलेलं आहे. मग त्याच्यातच आपल्याला पाव चमचा मोहरी टाकायची आणि पाव चमचा जिरे टाकायचे, दोन चार कढीपत्त्याचे पानं टाकायचे आणि चुटकीभर हिंग टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी अशी गरमागरम फोडणी रेडी झालेली, मोहरी चांगली फुटली का आपली ही फोडणी तयार झालेली. मग ही आपण त्याच्यावर आता टाकून घेऊ. तर जे आपण ढोकळे बनवले साळीच्या लाह्यांचे, मग त्याच्यावर आपल्याला ही फोडणी आता टाकून घ्यायची. आता अशा पद्धतीने चमच्याने टाकून घेऊ. तर फ्रेंड्स, रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब करायला काही तुम्हाला पैसे लागत नाही आहे. सबस्क्राईब केलं ना तर तुम्हाला अशा नवनवीन रेसिपी रोजच्या रोज बघायला भेटतील. तशी मस्त आपला हे ढोकळा तयार झाला आहे. तर नक्की ट्राय करून बघा. साळीच्या लाह्या अजिबातच वाया घालवू नका. असा मस्त टेस्टी नाश्ता बनवून बघा. तर अशी छान आपण फोडणी टाकायची त्याच्यावर आणि मस्त चटणीसोबत, सॉससोबत, केचपसोबत, कशासोबतही तुम्ही, हिरव्या मिरच्यांसोबतही तुम्ही ट्राय करू शकता. तर असं मस्त आपला हा नाश्ता तयार झालेला आहे, तो पण पोटभरीचा. टिफिनलाही तुम्ही मुलांना देऊ शकता. असं मस्त टेस्टी तयार झालेलं आहे. तर नक्की ट्राय करून बघा. तोपर्यंत भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.